श्री वासवी कन्यका परमेश्वरी जयंती उत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
वासवी कन्यका परमेश्वरी जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नित्य अभिषेकानंतर महाअभिषेक, महालंकार, महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधवांची उपस्थिती होती. त्यानंतर देवीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावर्षी न भूतो न भविष्यती अशी मिरवणूक निघाली. यामध्ये सर्व समाज बांधव उत्स्फूर्तपणे मिरवणुकीत सहभागी झाले होते. यातही विशेष म्हणजे महिला मंडळानं टाळाच्या नादावर सादर केलेलं भजन हे आकर्षण ठरलं. मिरवणुकीनंतर श्री वासवी मातेची महिला मंडळाकडून तुलाभार करण्यात आला. यानंतर वासवी मातेची कुंकुमार्चना आणि महाआरती होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.